नव्हते, त्यांचे वर्गातलेही व्याख्यानं विशेष होत नव्हते. आणि जे शिक्षक सभा संमेलनामध्ये भाग घेत होते, ज्यांचं व्यक्तिमत्व सामाजिक चळवळीला पूरक होतं, अशा लोकांची व्याख्यानं चांगली होत होती. नासी फडकेंचं व्याख्यान, ते तिथं तर्कशास्त्र विषय शिकवत होते, विषयाचे विद्यार्थी सोडून बाकीचेही लोक त्यांच्या व्याख्यानाला उपस्थित असायचे नासी फडकेंच्या. आणि माधव जुलियन मात्र वर्गात बसून शिकवायचे, पुस्तकामध्ये बघून शिकवायचे आणि वर्गातल्या विद्यार्थ्यांशी कधीही त्यांची दृष्टी भेट व्हायची नाही. त्याच्यामुळे माधव जुलियन मला कधीच आवडले नाहीत. तसं नासी फडके सुद्धा आवडले नाहीत. त्यांच्याशी विशेष स्नेह करावा असं मला कधीही वाटलं नाही, हे यशवंतरावांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळं मला सगळ्या शिक्षकांना विनंती करायची की वर्गातले व्याख्यानं जर व्यवस्थित पाहिजे असतील तर आपण बाहेरही गेलं पाहिजे, सभा संमेलनांमध्ये भाग घेतला पाहिजे. आणि विद्यार्थी म्हणजे कोणता विद्यार्थी कधी आपली काय आठवण लिहून ठेवेल सांगता येत नाही. माधव जुलियन एवढे मोठे श्रेष्ठ कवी आहेत, पण त्यांच्याबद्दल त्यांनी लिहिलंय. आणि सगळ्या म्हणजे शिक्षकांबद्दल आदर व्यक्त करत असताना सगळ्या शिक्षकांनी यांच्या चळवळीला पाठिंबा दिलेला आहे, हेही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्या काळातल्या भारतातल्या काँग्रेसच्या आणि वेगवेगळ्या विचारधारांमधल्या सगळ्या व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून त्यांनी आपली मतं नोंदवलेली आहेत. सूक्ष्म निरीक्षण आहे, प्रचंड वाचन होतं, स्वतःचं चिंतन होतं आणि अतिशय धीर गंभीरपणे जीवनाकडे पाहणारा हा माणूस अनेक वेळेला लहान मुलांची निरागसता म्हणून पण जगलेला आहे. म्हणजे हे पण सांगायला पाहिजे की या पुस्तकामध्ये बरेच त्यांचे फोटो आहेत, सगळे गंभीर असणारे, पण त्यांनी बऱ्याच गमती जमतीही केलेल्या आहेत, मजा पण केलेली आहे. ते कधी कधी छोटंसं खोटं पण बोललेले आहेत, कधी कधी आई वडिलांच्या, आईच्या वडिलांच्या नाही, आईच्या आणि भावाच्या विरुद्ध जाऊन पण त्यांनी थोडंसं काही केलेले. असं असताना सुद्धा या पुस्तकामध्ये जेव्हा एकोणीसशे शेहेचाळीसच्या निवडणुकीचा संदर्भ येतो तेव्हा वेणूताईंची त्यांनी परवानगी मागितलेली आहे, आईची परवानगी मागितलेली आहे आणि त्या दोघींनी परवानगी दिलेली आहे. असं हे आत्मचरित्र छान आहे, आपण सगळ्यांनी वाचावं. मी त्याचा थोडासा संक्षिप्त सार आपल्यासमोर ठेवलेला आहे. हे गांधीवादाचं दैनंदिन काय म्हणता येईल प्रेरणा असणारं पण आहे. याच्यामध्ये मला खूप ठिकाणी भारताची स्वातंत्र्य चळवळ, गांधीवाद हे अधिक वाचायला मिळालं, म्हणूनच काकांनी मला हे पुस्तक माझ्याकडे दिलं असावं असं वाटतं. मी खूप लहान आहे, म्हणजे मोठी दिसत असले तरी वाचक म्हणून लहान आहे. विठ्ठलाच्या पायापर्यंत माझी माथा जाऊ शकत नाही. दादा असतील म्हणजे दत्तू दादा असतील, काका असतील, हे उचलून मला तिथपर्यंत ठेवायला लावतात. ही साहित्य सेवा अशीच झालेली आहे. ह्या लोकांनी मला उचलून तिथं माथा ठेवायला लावलाय म्हणून केलेलं आहे. एवढं बोलते आणि थांबते. धन्यवाद.
सुरुवातीलाच मी आजच्या वक्त्या सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर शैलजा बडोले यांनी कृष्णाकाठ आपल्यासमोर अतिशय समर समर्थपणे मांडला. आणि आपण सर्वांच्या वतीने आणि मसापाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आपण सर्वांचेही आवर्जून मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात सगळे तुम्ही, तुमच्याही सर्वांचे मसापाच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुढच्या महिन्यातील वक्ते आहेत माननीय दत्तदादा लोटे. मगाशी सांगितल्याप्रमाणे बहिणाबाईची गाणी त्यांच्यावरती त्यांचं आपल्यासमोर व्याख्यान होणार आहे. पण आज आणखी आपण नावं सरासरी घेत नाही कुणाचे, परंतु आज मला आवर्जून माझी तब्येत ठीक नसताना इथं उभं राहावं लागलं आणि त्यासाठी मला गाडी चालवता येत नव्हती. प्रमाणपत्र आणायचं आहे, तिथून यायचं आहे दोन किलोमीटरवरून. पण अमर काकाने एवढं वय झालं असताना सुद्धा दोन चक्रा माझ्याकडे मारल्या.
किती वय आहे माझं? वय काय?
थोडासा थोडासा बदल करून थोडासा बदल करून तरुण अमर काका माझ्याकडे आहेत आणि दोन वेळेस इकडे गाडी घेऊन जाऊन मला ते घेऊन आले. प्रमाणपत्र पण आजचं त्यांनीच आणलं खाली दोन किलोमीटर जाऊन.
ते संदीप बघतोय गाडीवर पाहिजे मला.
त्यांचे आज आभार व्यक्त करतो. परत एकदा सर्वांचे अतिशय मनातून धन्यवाद व्यक्त करून कार्यक्रमाची सांग कार्यक्रमाची सांगता झाली असं जाहीर करतो.
ग्रुप फोटो
आणि नेहमीप्रमाणे आपण सर्वजण एक ग्रुप फोटो वक्त्यांबरोबर काढणार आहोत.
एक पहिल्या महिलांचा काढू.
महिला आणि सही कोणाची असली तर करून घ्या सही पण रजिस्टरला. पेन कोणाचा असेल तो पेन पण घेऊन जा.
समोर बसेल.
महिलांसाठी आहे ते.
दोन
थांबा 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 थांबा.
आणि आधार आधार क्षमा मागून आधार मल्टीस्टेटनं आपल्याला दर महिन्याकरता नेहमीसाठी अगदी मोफतमध्ये.
सगळी व्यवस्था उपलब्ध करून दिली त्याबद्दल सन्माननीय सुनीलराव सौंदरमल यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
इकडून या.
दोन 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 तुकडे करायला लागले.
नाही नाही, या या.
नाही.
अरे पुन्हा कोण बघणार आहे लोक? ए ए पोरांनो, विद्यार्थी या इथं. हा, खाली उभं, खाली उभं राहा.
तेलक सर, तेलक सर, या पटकन.
या या, जितके येऊ शकतात तितके या की. या अभिजित दादा, भूतपूर्व.
मामा या.
इकडे हो गुरुजी, या ना, बसा इथं पोरांच्या बरोबर या. बसलेले पोरं आहेत बरं का. हा, बसलेले सगळे पोर आहेत, मागे नाही इकडं. Thank you. अरे थांबा. हा, फोटोग्राफर थांबा. झाले?
झाले.
Thank you.
मामा.